आंबेडकर यांच्या संदर्भातली. राज्यात एकीकडे मराठा आरक्षणाचा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद पेटला असतानाच आता यावर प्रकाश आंबेडकरांनी एक वेगळाच मुद्दा काढलेला आपल्याला दिसतोय. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न कसा सुटणार, हा पेच आता कसा सुटणार हा प्रश्न आता सर्वांनाच पडलेला आहे. यावर आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी एक मोठी घोषणा केली आहे. छत्रपती संभाजीनगर इथे आज शासकीय विश्रामगृहावर त्यांनी एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी राज्यात आरक्षण बचाव यात्रा काढण्यात असल्याचं सांगितलं. प्रकाश आंबेडकर आजच्या पत्रकार परिषदेत नेमकी काय घोषणा करतील यावर सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ही पत्रकार परिषद असेल असाच सगळ्यांचा अंदाज होता, किंवा यामुळे राजकारणात काही उलथापालथ होऊ शकते का असे तर्क तर्कवितर्क देखील लढवले जात होते. परंतु या पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी आपण आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याचं जाहीर केलं. शिवाय राज्यातील मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादावरची पार्श्वभूमी आणि आपली भूमिका देखील त्यांनी जाहीर केली. एस सी एस टी आणि ओबीसींच्या आरक्षण हक्कासाठी आपण आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याची घोषणा त्यांनी आज केली आहे. सामाजिक संघटनांना घेऊन पंचवीस तारखेला दादर येथे चैत्यभूमी इथून आपण या यात्रेला सुरुवात करणार आहोत. तसेच सव्वीस जुलै रोजी शाहू महाराजांना नतमस्तक होऊन या यात्रेची सुरुवात केली जाईल. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि जालना या जिल्ह्यांमध्ये ही यात्रा निघणार आहे. शिवाय सात किंवा आठ तारखेला छत्रपती संभाजीनगरात या यात्रेचा जो आहे तो समारोप केला जाईल अशी माहिती प्रकाश आंबेडकर यांनी दिली. या पत्रकार परिषदेत बोलताना प्रकाश आंबेडकरांनी आपली भूमिका देखील स्पष्ट केली आहे. पाहूयात आंबेडकर काय म्हणतात ते.
पक्षांनी भूमिका एकदा घेतल्या की लोकांच्या समोर परिस्थिती ही जाते, आपल्याला मिळणार की न मिळणार अशी असणारी परिस्थिती आहे. आजच्या ह्याच्यामध्ये जे राजकीय पक्ष भूमिका घेत नाहीत त्यांच्या संदर्भात ओबीसींचं असणारं मत व्हायला लागलेलं आहे की हे आपल्या बाजूने नाहीत, हे सगळे जे आहेत हे श्रीमंत मराठ्यांच्या बाजूने आहेत. तेव्हा हा जो समज वाढत चाललेला आहे हा माझ्या अंदाजानं धोकादायक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
Metal
आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील ते असं म्हणतात आहेत की आमच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही.
indicator metal.
त्याच्यामुळे राजकीय पक्ष जोपर्यंत भूमिका घेत नाही तोपर्यंत कुठलंही सरकार भूमिका घेईल असं मला वाटत नाही.
पाहूया पुढची वाटची पुढची बातमी. बातमी आहे धाराशिव शहरामधून. सकल धनगर समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कालपासून आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं आणि यासाठी प्रमाणपत्राची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी, लवकरात लवकर प्रमाणपत्र वाटप करण्यात यावं या मागणीसाठी धनगर बांधवांनी कालपासून आमरण उपोषण सुरू केले. या आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस होता. दरम्यान शहरातील सकल मराठा समाजाने आज धनगर बांधवांची भेट घेऊन आपला पाठिंबा धनगर समाजाला दर्शवला आहे. तसंच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी देखील आज या उपोषणकर्त्यांना भेट दिली, तसेच त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या जाणून घेतल्या. उपोषणकर्त्यांनी दुसऱ्या दिवशी नेमका आपल्या काय भावना व्यक्त केल्या आहेत त्या पाहूयात.
आमचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करून आम्हाला ताबडतोब त्या सरकारने प्रमाणपत्र द्यावी यासाठी आम्ही कालपासून उपोषणाला बसलेलो आहोत. आतापर्यंत बरेच खासदार, आमदार, सामाजिक संघटना, ग्रामपंचायतचे ठराव असे सर्व लोकांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि आमदार, खासदार आणि जे सत्तेत लोक आहेत त्यांना एकच सांगतो की आमचा त्यांनी ह्या येणाऱ्या दहा दिवसाच्या आत त्यांनी विचार करावा आणि आम्हाला जे आमचं हक्काचं प्रमाणपत्र जे एस टीचं आहे बाबासाहेबांनी दिलेलं छत्तीसव्या क्रमांकावर ते ताबडतोब त्यांनी द्यावं. आज आमचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करून आम्हाला ताबडतोब त्या सरकारने प्रमाणपत्र द्यावी यासाठी आम्ही.
पाहूयात पुढची बातमी. धाराशिव शहरात काल रात्री आठ ते दहा सशस्त्र दरोडेखोरांनी धुमाकूळ घातल्याचं चित्र पाहायला मिळालं. शहरातील निकेतन कॉलनी आणि गांधीनगर परिसरात या चोरट्यांनी धुमाकूळ घातला. काल रात्री या परिसरामध्ये आठ ते दहा चोरटे हे सशस्त्र फिरत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या घटना ही घटना जी आहे ती कैद झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. यामुळे नागरिकांमध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण पाहायला मिळालंय. पोलिसांकडून आता या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलिसांनी काही ठिकाणी पंचनामा देखील केलाय. शिवाय पोलीस आता या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या आरोपींचा शोध घेत आहेत. पाहूयात पुढची बातमी. धाराशिव पोलिसांनी सोयाबीनचे गोडाऊन फोडून सोयाबीन चोरी करणाऱ्या आरोपींना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या वतीने ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांना माहिती मिळाली होती, त्यानुसार पोलिसांनी रात्री या दोन आरोपींना अटक केली आहे. शिवाय त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलाय. या आरोपींना आता पोलिसांनी अटक करून पुढची जी कारवाई आहे ती पोलीस करत आहेत. गुन्हे शाखेच्या ताब्यात या दोन आरोपींना आता देण्यात आलेला आहे. पाहूयात पुढची बातमी. दुचाकीवरून जाणाऱ्या दोन तरुणांचा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये जो आहे तो एका तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. मागून येणाऱ्या पिकअपने धडक दिल्याने या दोन तरुणांचा अपघात झाला होता. यापैकी एका तरुणाचा जो आहे तो जागीच मृत्यू झालाय, तर दुसरा तरुण जो आहे तो गंभीर झालेला आहे. या प्रकरणी आता या वाहन चालकावर जे आहे पिकअप चालकावर पोलिसांनी कारवाई केली आहे. तसेच शिरढोण पोलीस स्थानकामध्ये जो आहे तो या आरोपी विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू, यासाठी आमच्या Dharashiv Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.